गोरगरिबांचा सेठ आहे, सर्वसामान्यांचा सेठ आहे.
खऱ्या अर्थाने ते जर साध्य केलं तर तुम्हाला पालकत्व स्वीकारण्याचा अधिकार निश्चित आहे.
परंतु राष्ट्रवादी नसलं तरी भारतीय जनता पार्टी.
की अशा फालतूगिरीना आणि अशा भेकडगिरीला आम्ही भीक घालत नसतो.
होतं, पण त्यांनी तो रुमाल उतरला. हा आमचा रुमाल आहे. हा असा मगाशी सगळे तुम्ही फिरवत होते रुमाल, म्हणजे आम्ही रुमाल कधी असा खांद्यावरती टाकत नाही. खांद्यावरती रुमाल कोण टाकतो? जो हॉटेलमध्ये वेटरचं काम करतात ते तो रुमाल टाकतात. आमचा रुमाल ह्याच्यामध्ये माझ्या गोरगरिबांचे आशीर्वाद आहे. ते आशीर्वाद आम्ही हृदयाजवळ असे घेतो. ते आशीर्वाद आम्हाला नेहमी माझ्या उपयोगी पडत आहेत, म्हणून हा रुमाल आमचा इथं असतो. आमच्या विरोधकांना कळलं नसेल की भरत शेठचा रुमाल असा खांद्यावरती असतो का काकेमध्ये असतो, ते या छातीजवळ या काकेमध्ये या गोरगरीब जनतेचे ह्याच्यामध्ये जे आशीर्वाद आहेत ते घेऊन आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असतो. ठीक आहे, टीका टिप्पणी काही करू द्या, आम्ही त्याला भीक घालत नाही आहे. जोपर्यंत भरत शेठ चुकत नाही तोपर्यंत भरत शेठ कोणासमोर झुकत नाही. लक्षात घ्या, ज्या वेळेला ज्या वेळेला भरत शेठ चुकल ज्या वेळेला भरत शेठ चुकल त्यावेळेला मी नमस्कार करेन. आम्ही चार पावलं मागं सरू, पण आमची मागच्या वेळेला तर आम्ही सगळ्यांनी रक्ताचं पाणी केलं खासदारकीच्या वेळेला. काही लोकांनी त्या दिवशी सांगितलं आम्हाला साडेचार चार हजारचा लीड दिला आणि भरत शेठला सव्वीस हजारचा लीड कसा काय होतो? बरोबर आहे. तुमच्या वेळेला तुम्हाला तिथनं सत्तावीस हजारचा लीड मिळाला, मग तुमच्या मुलीला ऐंशी हजारचा लीड कसा काय झाला? त्याचं पण गणित मांडायला पाहिजे ना. म्हणजे आमच्याबरोबर वजाबाकीचं बेरीचं राजकारण करायचं नाही आहे. आम्ही आता राहिला प्रयत्न, येणाऱ्या चार महिन्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती, नगरपंचायती येतील, त्यानंतर आमच्या ग्रामपंचायती येतील, तेव्हा सगळ्यांनी सज्ज राहायचं लक्षात ठेवा. आपण बसून त्याची सगळी विगतवारी करूया. माझी एकच विनंती आहे, आता आमचा योगेश मंत्री आहे, तिकडं उदय सामंत मंत्री आहे, इकडं मी मंत्री आहे, तिकडं नितेश राणे मंत्री आहे. अशा आम्ही या कोकणामध्ये आपल्या ह्याच्यामधले युतीमधल्या, मी माहितीचं नाही, युतीमधले आम्ही चार मंत्री आहोत. त्याच्यामुळे.
दरेकर साहेबांनी जाता जाता महायुतीच्या संदर्भातली घोषणा करून गेले.
पण मी या मंचावरून जाहीर सांगतो की येणाऱ्या स्वायत्त संस्थेच्या निवडणुकीमध्ये म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेमध्ये महायुती नव्हे तर युतीच राहील, ती भारतीय जनता पार्टी आणि Shiv Sena. त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचा कुठलाही संबंध राहणार नाही, हे पहिलंच मी या ठिकाणी घोषित करतो. कारण तुम्हाला आम्हाला अनुभव खूप वाईट आहे. मगाशी विकास शेट्टी सांगितलं खरं आहे, महेंद्र शेट्टी सांगितलं खरं आहे की चिटर फॅमिलीने अनेक वेळा आपल्याला फसवलंय. मला तर तीन वेळा फसवले, आता भरत शेट्टीला दोन वेळा फसवलंय. पण खरं रायगडचा हा कलंक आहे आणि खऱ्या अर्थाने आम्ही निश्चय केलाय. महेंद्रजी बोलतात ते खरं आहे, कदाचित ते जहाली बोलतात, मी थोडा मावळ बोलतो, पण मी पण आता ठरवलंय हे युद्ध आरपारच खेळायचं आहे. कारण अनेकांना अनेक वेळा म्हणजे अंकोले साहेबांपासून त्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत ज्यांनी फसवलंय त्याला या रायगडच्या राजकारणात हद्दपार करायचा आहे. हा विडा उचलण्याचं काम, शिवधनुष्य पेलण्याचं काम बरेचसे नक्की आपण करूया.
मोठ्या मोठ्या गोरगरिबांना मदत केली, परंतु आपल्या पांगड त्या ह्याच्यामध्ये मतदान या सुनील तटकरेला पाडून घेतलं. पण सुनील तटकरेंनी काय केलं? तो मिमिक्री करायला आला आमच्यावरती. मी त्या दिवशी मिमिक्री भरत शेठ मी माझ्या घरी होतो, मी पाहिली. बोलो बाबा तुझे दिवस भरत आले जाता, तुझ्या ती मिमिक्री करायला लागल्या भरत शेठची, त्या दिवसात तुझी उलटी गिनती सुरू झालेली आहे. कारण भरत शेठ हे सोज्वल नेतृत्व आहे. भरत शेठनी जे उभं केलंय ते स्वाभिमानाने उभं केलंय, अभिमानाने उभं केलंय आणि त्या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हा सगळ्यांनाच आहे. भरत शेठ एक शिवसैनिक म्हणून उदयास आलेलं नेतृत्व आहे, गोरगरिबांचं नेतृत्व आहे, गोरगरिबांचा सेठ आहे, सर्वसामान्यांचा सेठ आहे. ना अशा नेतृत्वावर आपण बोलता. रायगडच्या जनतेच्या प्रत्येक घरात, प्रत्येक हृदयामध्ये भरत शेठचं नाव कोरलं गेलेलं आहे. तुमचं नाव कशाने कोरलं गेलंय? तर बरबाटलेला भ्रष्टाचारी म्हणून सुनील तटकरेचं नाव कोरलं गेलं. हे जाहीरपणे मी या ठिकाणी सांगतोय. सुनील तटकरेंनी आमच्या समोर बसावं, त्यांनी केलेले भ्रष्टाचार मी समोर उभे करतो, मग त्यांनी सांगावं. आजही सरकार जरी आमचं असेल तर सिंचन घोटाळ्याची फाईल आजही बंद झालेली नाही. कायदा आम्हालाही समजतो, आम्हालाही बरंच काही करता येतं. तुम्ही आम्हाला पाडण्याचा प्रयत्न केला, जाहीरपणे त्या ठिकाणी येऊन तुम्ही उमेदवार उभा केला, पण काय फरक पडला? कर्जतच्या जनतेने सुद्धा बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसैनिकांनी पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघावर सुद्धा शिवसेनेचाच भगवा त्या ठिकाणी फडकवला. या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हा सगळ्यांना या ठिकाणी आहे. आणि दिलेला शब्द हा पाळणारा नेतृत्व भरत शेठच्या रूपाने रायगडमध्ये उभा होता, म्हणून सुनील तटकरे रायगडचा खासदार म्हणून निवडून आला.
परंतु आज ज्या पद्धतीने तुम्हाला असं वाटतंय की महायुतीमध्ये तुम्हाला सहभाग करून घेतलं तर तुम्हाला आभाळ ठेंगणं वाटायला लागलं, सत्ताच तुमच्या ताब्यात आहे असं तुम्हाला त्या ठिकाणी वाटायला लागलं. परंतु हा सत्तेचा माज मात्र आणून देऊ नका. की आतापर्यंतचा इतिहास आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे. काय बोललाय कवी कलश? आपण छावा चित्रपट ऐकला ना, सगळ्यांनी पाहिला ना? काय बोललाय कवी कलश? हाथी घोड़े तोप तलवारे, फौज तो तेरी सारी है, जंजीर में जकड़ा राजा मेरा, अब भी सब पे भारी है. परंतु आज अजून एक गोष्ट सांगायला अभिमान वाटतो, जसा रायगड ताठ मानेने उभा आहे तसा माझा भरत शेठ सुद्धा कोणासमोर झुकलेला नाही. हा सुद्धा ताठ मानेने आजही उभा आहे, कधी सुतारवाडीला गेलेला नाही. तर पालकमंत्री ज्या म्हणून सुतारवाडीला गेलेला नाही आमचा भरत शेठ, आणि कधी जाणार नाही, कारण आम्ही शिवसैनिक आहोत. आमच्या नसा नसा बाळासाहेबांच्या विचारांचं रक्त घुमत आहे. त्यामुळे आम्ही या असल्या गोष्टींना मी नेहमी सांगत असतो की अशा फालतूगिरींना आणि अशा भेकडगिरीला आम्ही भीक घालत नसतो. काय सत्तेचा माज दाखवायचा आहे तो दाखवा. रुमाल खांद्यावर घेता काय? तुम्हाला ह्याच रुमालाने पुढच्या येणाऱ्या लोकसभेला जर नाही डोक्यावर रुमाल घालायला लावला ना तर मी पण नाव सांगणार नाही महेंद्र थोरवे म्हणून. तुमचा रुमाल काढतो आम्ही बरोबर.
बोलत असताना सांगितलं की महायुतीचा झेंडा पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेवर फडकणार आहे. मला वाटतं राष्ट्रवादी सहित विकास आपला झेंडा फडकणार आहे असा मी अर्थ त्यामागे समजतो. परंतु राष्ट्रवादी नसलं तरी भारतीय जनता पार्टी भरत शेठ आणि शिवसेनेच्या सोबत या रायगड जिल्ह्यामध्ये निश्चितपणे असेल हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. कारण शेवटी भरत शेठ यांना उदंड अशा प्रकारचं आयुष्य मिळून मंत्री तर ते झाले, आता एकच इच्छा त्यांची बाकी आहे, तुमच्या सगळ्यांची इच्छा बाकी आहे, त्यासाठी सुद्धा वाढदिवसानिमित्त त्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो.
पण नेहमीची सवय, जे पाहिजे ते आपल्याच पदरामध्ये पाहिजे. ज्यांना मालकत्व झालेलं नाही आहे त्यांनी रायगडचं पालकत्व स्वीकारू नये. पहिलं मालकत्व स्वीकारा. खऱ्या अर्थाने ते जर साध्य केलं तर तुम्हाला पालकत्व स्वीकारण्याचा अधिकार निश्चित आहे. तुम्हाला मालकत्वच नाही आहे. आणि नेहमीच काय झालं की आपल्यालाच पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.